Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
असंकीय जातककथा. एकदा आमचा बोधिसत्व ब्राह्मणकुळात जन्मला होता. वयात आल्यावर प्रापंचिक सुखांचा कंटाळा आल्यामुळे त्याने त्याचा त्याग करून हिमालय पर्वतावर तपश्चर्या सुरू केली. भरपूर दिवस कंदमूळ फळांवर निर्वाह केल्यावर खारट आणि आंबट खाण्यासाठी तो लोकवस्तीत जाण्याच्या उद्देशाने तो तेथून गेला. वाटेत त्याला कारवानांचा तांडा भेटला. त्यांचासोबत तोही प्रवास करू लागला. रात्री एका ठिकाणी मुक्काम करण्यासाठी थांबले असता त्यांना लुटण्याच्या उद्देशाने पुष्कळ चोर जमा झाले आणि हे लोक झोपल्यावर आपण त्यांना लुटावे म्हणून ते आजूबाजूला दबा धरून बसले. बोधिसत्व एका झाडाखाली इकडून तिकडे फिरत होता. सगळे झोपी गेल्यावर चोर हळूहळू येऊ लागले. त्यांची चाहूल ऐकून बोधिसत्व तसाच फेया घालीत राहिला. चोर तिकडे वाट पाहत राहिले की हा तपस्वी कधी झोपणार आणि आम्ही ह्यांना कधी लुटणार, अशा बेताने चोरांनी ती सारी रात्र घालवली. परंतु बोधिसत्व झोपी न जाता सारी रात्र फेया घालीत राहिला. पहाटेला चोर आपली हत्यारे तेथेच टाकून पळत सुटले व जाता जाता मोठ्याने ओरडून म्हणाले, हा तपस्वी तुमच्या सोबाय नसता तर आजच तुमचे घडे भरले असते. तांड्यातील लोक चोरांच्या ओरडण्याने जागे होऊन पाहता तो त्यांना चोरांनी टाकून दिलेली शस्त्रास्त्रे आढळून आली. ते बोधिसत्वाला म्हणाले, सारी रात्र चोर तुमच्या आसपास दबा धरून बसले असता व ते तुमच्यावर हल्ला करतील असा संभव असता तुम्ही भिवून आरडाओरडा न करता तसेच कसे राहिलात? बोधिसत्व म्हणाला, लोक हो, जेथे संपत्ती आहे तेथे भय आहे. माझ्यासारख्याला भय मुळीच नाही. गावात किंवा अरण्यात कोणत्याही प्राण्यांची मला भीती वाटत नाही, कारण मैत्री आणि करुणा यांची मी सतत भावना करीत असतो.
आरामदुसक जातककथा. एका काळी वाराणसी नगरीत उत्सवाची उद्घोषणा करण्यात आली होती. त्या दिवसापासून सर्व लोकांनी उत्सवास सुरुवात केली. पण राजाच्या बगीच्यातील माळ्यास आपले काम टाकून या उत्सवास जाता येईना. पुढे त्या माळ्यास एक युक्ती सुचली की आपल्या उद्यानात राहणाऱ्या वानरांच्या टोळीवर बगीच्याला पाणी देण्याचे काम सोपवून आपण अरक दिवस तरी उत्सवाला जावे. तो त्या टोळीच्या मुख्य वानरास म्हणाला, मित्रा, या उद्यानापासून जसा मला फायदा आहे तसा तुम्हाला देखील फायदा आहे. बागेतील फळे खाऊन तुम्ही आपला निर्वाह करिता, तेव्हा एक दिवस माझे थोडे काम करणे तुमचे कर्तव्य आहे. तो वानर म्हणाला, आपले काय काम आहे ते आम्हांस समजावून द्या, म्हणजे आम्हाला शक्य असेल तर ते आम्ही करू. माळी म्हणाला, तुम्ही या झाडांच्या रोपांना आजचा दिवस तेवढे पाणी द्या, म्हणजे तेवढ्या अवधीत मी उत्सवाची थोडी मौज पाहून माघारी येतो. तो वानर म्हणाला, ठीक आहे, आम्ही मोठ्या संतोषाने हे काम करीतो. माळी पखाली आणि लाकडाची भांडी वानरांच्या स्वाधीन करून शहरात गेला. इकडे मुख्य वानर आपल्या टोळीतील वानरांना म्हणाला, आपल्यावर सोपविलेले काम आपण मोठ्या शिताफीने केले पाहिजे. येथल्या पाण्याच्या अपव्ययन करिता ते मोठ्या काटकसरीने वापरले पाहिजे, नाहीतर आपल्याला आणि माळ्याला पाण्यासाठी त्रास सोसावा लागेल. तेव्हा तुम्ही झाडाच्या रोपाला पाणी देत असताना त्यांच्या मुळाच्या प्रमाणाने पाणी देत जा. त्यांची मुळे खोल गेली असतील त्यांना जास्ती पाणी द्या व ज्यांची उधळ असतील त्यांना कमी पाणी द्या. वानरांनी आपल्या पुढायाच्या आज्ञेप्रमाणे सर्व रोपे उपटून पाहून त्यांच्या मुळांच्या प्रमाणावर त्यांस पाणी दिले. या वानरांच्या कृत्यामुळे बिचाया माळ्याचे किती नुकसान झाले असेल याची कल्पनाच केली पाहिजे. मूर्खांवर जो आपल्या कामाचा भार टाकतो त्याची शेवटी अशीच हानी होते. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.